नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. श्री गृह उद्योग महिलांसाठी घेऊन आलेले आहे खुशखबर. श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे महिलांसाठी घरी बसून काम. घरी बसून काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला काम करायचं आहे. काम करण्यासाठी काय करायचं आहे, तर सर्वात अगोदर कॉल करायचा आहे दिलेल्या नंबरवरती आणि कामासंदर्भात अधिक माहिती जाणून घ्यायची आहे, जॉईनिंग करायचं आहे. भरपूर महिला जॉईन होत आहेत, त्यामुळे तुम्ही देखील हे काम करा, जॉईन करा. कामासंदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी कॉल करा. घरी बसून काम मिळणार आहे. 3 ते 4 तास तुम्ही काम केलं तरी तुम्हाला चांगला पगार मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाचं कोणतंच बंधन नाही. वयाची, शिक्षणाची आणि वेळेची कोणतीच अट नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम करू शकता, ते पण घरी बसल्या. चला तर मग कॉल करा, कामासंदर्भात माहिती जाणून घ्या आणि जॉईनिंग करून काम सुरू करून पगार मिळवा चांगला, ते पण घरी बसून.